आजच्या या कार्यक्रमाचं आयोजन करणारे ज्ञानेश्वर अभ्यास मंडळ, या अभ्यास मंडळाच्या अध्यक्षा ॲडव्होकेट ओमकारेश्वरीताई कदम, उपाध्यक्ष सुग जाधव सर, सचिव ऋतुध्वज कदम, या अभ्यास मंडळावर प्रेम करणारे मधुकररावजी क्षीरसागर सर, मधुकररावजी देशमुख सर, मामदे साहेब, आमच्या या कार्यक्रमासाठी उपस्थित असणारे आमचे नांदेड जिल्हा उपाध्यक्ष आम्ही वारकरी परिवार सेवा होळी संस्था नांदेड जिल्हा संस्थेचे सल्लागार शिवाजीराव पिंपळेकर, राज्य प्रसिद्धी प्रमुख डाकोरे साहेब, आमच्या महिला आघाडीच्या अध्यक्ष अनिताताई पतंगे, कुसुमताई, भाग्यश्रीताई आणि ज्ञानेश्वर अभ्यास मंडळावर प्रेम करणारे तुम्ही साधक बांधव आणि भगिनी. खरं म्हणजे मला खरं म्हणजे माऊलींना स्तुती करूच नका सांगितलं, पण वस्तुस्थिती मात्र सांगावं. वस्तुस्थिती अशी आहे, कारण ज्ञानेश्वरी हा ग्रंथ स्पर्श कोणी करत नव्हता किंवा किंबहुना आताही करत नाही. अवघड आहे, अवघडात लोकांना पडावं असं वाटत नाही. पण सद्गुरू गणपतराव गुरुजींनी त्यांचा मला दर्शनाचा योग आला नाही, पण गुरुजी आज वैकुंठातून सुद्धा हे वैभव पाहत असताना लावलेलं हे रोपट आज वटवृक्ष झालंय. आणि त्यांनी ज्ञानेश्वरी अभ्यास मंडळ एकोणीसशे बावन्नला सुरुवात केली. आज तुम्ही चार तप करून पाचव्या तपात तुम्ही प्रवेश केलाय. एखादी गोष्ट सुरू करणं तसं कठीण, पण टिकवणं फार अवघड आहे. माऊली ज्ञानोबारायांनी अठराव्या अध्यायात ओवी दिली, निधान जोडावया भाग्य घडे का धनंजया, तरी जोडीले भोगावया विपाये होय. एखादी गोष्ट सुरू करणं कठीण आहे, पण त्याही पेक्षा कठीण आहे ते टिकवणं. सद्गुरूवर प्रेम, माऊलीवर प्रेम. आणि खरं सांगू, गणपतराव गुरुजी तुमची माऊलीच आहे. अपत्य जरी स्तनी निघे, तयाची भूक मातेशीच लागे, एरवी तरी काय शब्दे सांगे मग स्तन्य देय. लेकराला भूक लागली म्हणून आईला सांगावं लागत नाही, लेकराच्या अगोदर आईला भूक लागते. तशी तुम्हाला लागलेली ज्ञानाची भूक, तुमची जिज्ञासू वृत्ती, आणि या जिज्ञासू वृत्तीला प्रेरित केला असं सद्गुरूने केलंय. अहो ज्ञानेश्वरीचा ज्ञानेश्वरीचं पारायण करायला लोक बसायला तयार नाही. वास्तविकता आहे, आज बघतो सत्यामध्ये आम्ही फिरत असताना पारायणाला चार पाच लेकरं असतात, काही फार नाही. खरं म्हणजे सत्याचं हृदय म्हणजेच ज्ञानेश्वरी आहे. आणि तिथेच लोक दुर्लक्ष करतात. कीर्तनाला, बाकीच्या कार्यक्रमाला लोकांची गर्दी असते, भारुडाला विशेष गर्दी असते, सोंगाला विशेष गर्दी असते, पण पारायणाकडे लोक वळत नाही. तर इथे ज्ञानेश्वरीकडे लोक वळवले नाही, तर ज्ञानेश्वरी लोकांना कळवली. ज्या सद्गुरूने केलं त्यांना मी नमस्कार.
तुमच्या डोक्यात ही प्रश्नमंजुषेची संकल्पना यावी, अहो ही आकलनीय अनाकलनीय आहे माझ्यासाठी. तर तुम्ही जे अविस्मरणीय काम केलात ओंकारेश्वर ताई आणि सुधा जाधव सर, कदाचित तुमच्या दोघांच्या तल्लख बुद्धीची आज लोकांना कल्पना येणार नाहीये, पण तुम्हाला सांगतो, नांदेड हा संस्कृत कवीचा जिल्हा म्हणून ओळखला जातो. ताई तुम्हाला धन्यवाद देतो की तुम्ही जे मानपत्र दिलं ना सरापत्र, काय शब्द होते ते, काय संस्कृतला न्याय दिलाय तुम्ही. तुमच्या शब्दातून सरस्वती बोलत होती. आणि खऱ्या अर्थानं आज हे पुस्तक जे आहे ना, काही गोष्टी सद्गुरूने एकोणीसशे बावन्नला अभ्यास सुरू केलं, पण आज त्यांच्या पश्चात आपण त्यांचाच कौतुक करतोय. आज खऱ्या अर्थानं ज्ञानेश्वर ओंकारेश्वर ताई आणि सुधा जाधव सरांनी जे काही आपल्यासमोर प्रश्नमंजुषा ठेवली ना, तुम्हाला सांगतो तुमच्या जीवनाचं कल्याण, जीवनाला आनंद देणारं हे पुस्तक आहे. ह्याच्यात असे काही सुंदर प्रश्न केलेत ना, प्रश्न केव्हा तयार करू शकतो. आम्ही आज शिक्षक पेशात काम करत असताना, पेपर काढत असताना पूर्ण पुस्तक पुस्तकाचा अभ्यास केल्यावर आम्हाला वीस मार्काचा प्रश्न काढता येतो. तुम्ही जे प्रश्न काढलेत ना ते असेच काढले नाही आहेत, तर त्यासाठी तुम्ही किती ज्ञानेश्वरीबद्दल चिंतन आणि ज्ञानेश्वरीचं पारायण, ज्ञानेश्वरी किती आतमध्ये शिरला. खरं सांगू, ज्ञानेश्वरीत आतमध्ये शिरणारे खूप बघितलेत आम्ही, ज्ञानेश्वरीवर प्रेम करणारे कितीतरी बघितलेत आम्ही, ज्ञानेश्वर प्रवचन करणारे कितीतरी बघितलेत आम्ही, पण त्यांना सुद्धा त्यांच्यावर प्रश्न तयार करावे ही संकल्पना सुचली नाही किंवा माऊलीने त्यांच्याकडे करून घेतली नाही. ही तुमच्यावर माऊलीची भरलेली कृपा आहे की तुमच्याकडून हे कार्य होत आहे. तुमच्या या कार्याला सलाम आहे लक्षात, तुमच्या या कार्याला सल्यूट आहे. हे सोपं कार्य नाही आहे माऊलींनो. आणि माझे तर विनंती, पुस्तक तुम्हाला घ्यायचंच आहे हो, घ्या म्हणणार नाही मी, घ्यायचंच आहे म्हणणार आहे. का? कारण तुम्हाला सांगतो, जगता आल्यानंतर ज्ञानेश्वरी वाचल्याशिवाय मरू नये आणि ज्ञानेश्वरी खरी कळून घ्यायची असेल तर हे पुस्तक घेतल्याशिवाय राहू नये, एवढं वास्तव आहे. किमती सोडा तुम्ही, साधा डॉक्टर हात लावला तर पाचशे हजार रुपये घ्यायला. आपण येळपट लोक आहोत, घरून तिथे पैसे घालतो पण कामाच्या ठिकाणी कधी पैसे घालत नाही होत. हा, एखादी गोष्ट म्हटली की आपण आपल्या शानशोभात पैसे खर्च करतो. आज सांगतो, बाह्यांगाने सुंदर दिसण्यासाठी आपण अनेक पैसा खर्च करतो, पण ज्ञानेश्वरी असा ग्रंथ आहे माय बापू, तो तुम्हाला तुमचा अंतरंग स्वच्छ करतो, अंतरंग शुद्ध करतो, आतून आराम देणारा जगाच्या पाठीवर जर कोणता ग्रंथ असेल तर ती माझी ज्ञानेश्वरी आहे. अरे अल्बर्ट आईन्स्टाईन सारखा माणूस म्हणतो, जगतातली सर्वोच्च विश्व निर्मिती जर कोणत्या ग्रंथात असेल तर श्रीमद भागवत गीतेत आहे, आणि श्रीमद भागवत गीता म्हणजेच माझी ज्ञानेश्वरी आहे. विसरता का?
अर्नॉल्ड रेनॉल्डने सांगावं, आज ज्ञानेश्वरी बघायला गेलं जगताच्या पाठीवर एकवीस भाषामध्ये भाषांतरित आहे आणि जगतातली एक भाषा सोडली नाही माझ्या माऊलीने स्पर्श ज्ञानेश्वरीचा केला नाही, असे लक्षात घ्या. ज्ञानेश्वरी फार गोड ग्रंथ आहे हो. काही लोक तर फार बोलतात, महाराज ज्ञानेश्वरी वाचावीशी वाटते आम्हाला, पण काय करू, वेळ नाही आहे. वेळ आहे पण कधी वाचावी? महाराज लोक सांगतात, पांडित्य लोक सांगतात की ब्रह्ममुहूर्तात उठावं, स्नान करावं. आमचं तेवढं लोक उठणं शक्य नाही म्हणून आम्ही वाचतच नाही. खरं सांगू तुम्हाला, ज्ञानेश्वरी हा ग्रंथ मी माझं थोडं ज्ञान नाही आहे, पण विद्वानाच्या मुखातून आलेले शब्द नामदेव शास्त्री महाराजांनी सांगितलेले वाक्य मला फार भावलं आणि त्यांचीच ती कल्पना घेऊन दोन हजार अठरा मध्ये आम्ही ज्यावेळेस ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण घरत येथे ज्ञानेश्वरी सुरू केलं होतं, बेचाळीस लोक आमच्यासोबत होते. सुरुवातीला अशी एक संकल्पना होती की पुरुषाने ज्ञानेश्वरी वाचावी, पण त्या बेचाळीस लोकांमध्ये आम्ही स्त्रियांना घेतलं, काही बालकांना घेतलं, तर बायकांना ज्ञानेश्वरी काय कळणार आणि कसं वाचणार ते, असे प्रश्न आमच्यासमोर उभे केले. पण सद्गुरू नामदेव शास्त्रींनी सांगितलं होतं की ज्ञानेश्वरी हा काही तांत्रिक विद्या शिकवणारा ग्रंथ नाहीये, ज्ञानेश्वरी हा काही काळी जादू पांढरी जादू शिकवणारा ग्रंथ नाहीये, तर ज्ञानेश्वरी हा तांत्रिक विद्या नाही, ज्ञानेश्वरी आत्मानंद देणारा ग्रंथ आहे, स्वानंद देणारा ग्रंथ आहे. त्यासाठी काळ वेळ लागत नाही, तुमच्या सोयीची वेळ सोयीची जागा, केव्हाही वाचा कधीही वाचा, तो ग्रंथ पवित्र आहे, तुम्हाला पवित्र केल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून कधीही वाचा, कुठे वाचा, कोणी वाचा, केव्हाही वाचा, कारण ग्रंथ पवित्र आहे, तुमच्या आमच्यासारख्याने तो अपवित्र होणार आहे का हो? आपल्याकडे काय झालंय समाजामध्ये, रोगापेक्षा पथ्याची यादी मोठी झाली आणि म्हणून लोक तिथे यायला तयार नाही. हे करू नका म्हणून सांगणाऱ्याची यादी मोठी आहे, पण हे करा म्हणून सांगणाऱ्याची यादी फार कमी आहे, लक्षात घ्या. आणि म्हणून ज्ञानेश्वरी फार मोठा आणि अनमोल असा ग्रंथ आहे माई बापू. तुम्हाला सांगतो, आज आपण बघतो, आपण चार वेद बघतोय. आपण चार वेदामध्ये चौकटी आहेत, कोणी वाचावं कोणी स्पर्श करावं. वेदापेक्षाही ज्ञानेश्वरी माझी श्रेष्ठ आहे माई बापू हो. हे का सांगतोय तुम्हाला, तर ज्ञानेश्वरीमध्ये जे आहे ना तिथे वेद सुद्धा खुजा पडतो. वेदाच्या बाबतीत समर्थांनी एक ओळी लिहिली, वेदे निर्मिले सर्व ही वेद विरहित काही नाही, परी तो वेदू कोणासही दाखवू शकेना. वेदानं सगळं निर्माण केलंय, पण वेद स्वतः काही कोणाला दाखवत नाहीये. पण वेदाने वेदाने फक्त तीन वर्णाला न्याय दिला, ब्राह्मण, क्षत्रिय आणि वैश्य. तीन वर्णापर्यंत वेद पोहोचला, तीन वर्णाला वेदाने शहाणं केलं, पण चारही वर्णाला जर शहाणं कोण केलं असतं तर माझ्या ज्ञानेश्वरीने केलं. आणि सांगू तुम्हाला, बरेच लोक म्हणतात की ज्ञानेश्वरीमध्ये काय आहे बाबा. ज्ञानेश्वरी सांगू तुम्हाला, ज्ञानेश्वरी आपल्या जीवनाचं तत्व ज्ञान सांगतो. माऊली ज्ञानोबारायाने जगताच्या पाठीवर आपण ज्ञानेश्वरी अभ्यास, तुमच्या समोर मी फार बोलणारा शहाणा नाहीये, कारण तुम्ही ज्ञानेश्वरीला गाळून दिलेले माणसं, पण बोलण्याची संधी दिली. फार वयाने छोटा आहे तुमच्यापेक्षा, पण तुम्ही मान दिला म्हणून तेवढं मला वाटतं तसं बोलण्याचा मी प्रयत्न करतो, लक्ष द्या.
ज्ञानेश्वरीने जगताला काय दिलं सांगू तुम्हाला? आणि जगाच्या पाठीवर कर्मकांडाला विरोध करणारा जर कोणता ग्रंथ असेल तर माझी ज्ञानेश्वरी आहे. बारावा अध्याय करा आणि बाराव्या अध्यायातले गोडी अभ्यास प्राणशक्ती चामुंडे प्रहावरी संकल्प मेले मनो महिषाचे मुंडे भिजलावरी. अरे आपण लोक वेड्यासारखे गाय बकऱ्यांची बळी देतो, गाय बकऱ्याची घेऊन मुख्य प्राण्यांना मारतो आणि आपण सण साजरे करतो, कंदोऱ्या साजऱ्या करतो, पण त्याचा निषेध केला माऊली ज्ञानोबारायांनी. माऊली ज्ञानोबारायांनी सांगितलं, अरे कोण्या बकऱ्याचा आणि प्राण्याचा बळी देऊन तुमचं हित होणार नाही. तुम्हाला जर बळी द्यायचा असेल तर अगोदर मनरूपी बकऱ्याचा बळी द्या. मनो महिषाचे मुंडे भिजला, तुमच्या शक्तीला जागृत करा. हे माऊली ज्ञानोबारायांनी सांगितलं आम्हाला. हा माऊली ज्ञानोबारायांनी असंही सांगितलं की फार पोटाला उपवास तपास करून फार व्रत वगैरे करून गुरुवार सोमवार एका सगळे भानगडी पडू नका. तुम्ही पोटाला पिढ्याचा परमार्थ होत नाही. हा माऊली ज्ञानोबारायांनी सांगितलं, व्रत नियमाने करावे, शरीरातील पिढावे म्हटले माऊली चौथ्या तिसऱ्या अध्यायामध्ये. शरीराला त्रास देऊन परमार्थ होत नाही, पोटाला भगभग काय काय होणार लोकांना गोड तरी लागलं माझं बोलणं तरी. पण लक्षात घ्या, माऊली ज्ञानोबारायांनी सांगितलं परमार्थ शुद्ध व्हावा. काय नाही माझ्या ज्ञानेश्वरीमध्ये, काय नाही माझ्या ज्ञानेश्वरीमध्ये. लक्षात घ्या माझ्या साधकांनो, ज्ञानेश्वरी सारखा गोड ग्रंथ जगताच्या पाठीवर नाही. ज्ञानेश्वरी सर्वोच्च ग्रंथ आहे. महात्मा गांधींना प्रश्न विचारला, तुमच्या मनात नैराश्य येतं, उदासीनता येतं, त्यावेळी तुम्ही काय करता? महात्मा गांधींना सांगितलं, माझं मन जेव्हा बेचैन होतो ना तर मी ज्ञानेश्वरी काढतो आणि वाचत बसतो. तेराव्या अध्यायातला क्षेत्र क्षेत्रज्ञ योग पाहतो, कारण क्षेत्र क्षेत्रज्ञ योग पाहत असताना संत्री पाहताना संत्री वरून एक दिसतो, माणसे वरून एक दिसतात, संत्रीवरून एक आहे, माणसे वरून एक आहे, पण संत्र्याला फोडल्यावर कळतं त्याच्यामध्ये किती फोडी आहे. तसे आपले खोडी किती आहेत आपल्या जवळ गेल्यावर कळतं. आपल्या मनात जे विचारताय, आपल्या मनामध्ये हा देह छत्तीस तत्वाला सांगितलं म्हणून ज्ञानोबारायांनी, तसे आपले बी छत्तीस तत्वाचे आहेत. या छत्तीस तत्वाचं एकीकरण करावं आणि माऊलीच्या चरणावर समर्पित व्हावं, त्यासाठी ज्ञानेश्वरी ग्रंथाला स्पर्श करणं गरजेचं आहे. ज्ञानेश्वरीसाठी आता मगाशी आई साहेबांना तर वाचता येत नव्हतं म्हणून, अहो वाचता येण्याचा प्रश्नच नाहीये. ज्ञान होय मुला आती मूर्ख त्या दगडा, दगडा एवढं तर निर्बुद्ध आपण नाही आहोत ना. हा ऐसा वर त्या केसी आहे त्या ज्ञानेश्वरी एवढं आहे, पण एवढंच आहे. त्यासाठी भाव धरवणी वाचे ज्ञानेश्वरी कृपा करी हरी तयावरी. फक्त भाव ठेवा, तुमच्याकडे शुद्ध भाव ठेवा. माऊलींचं कार्य तुम्ही करत आहात, माऊलींचं हे कार्य तुमच्या हातून होत आहे, तुम्ही भाग्यवान आहात. मी सांगतोय तुम्हाला, तुमच्या इथं बसलेले लोक लय श्रीमंत असते, कोणी गरीब असते, मला सर्वांचा परिचय नाही. तुम्ही भौतिक श्रीमंत किती गरीब किती श्रीमंत त्याची मला कल्पना आहे, त्याच्याशी मला देणे घेणंही नाहीये. तुमचे ते काय मागायचे नाही आहेत आम्हाला, तुम्ही देऊ नका. पण सांगू तुम्हाला, तुम्ही आध्यात्मिक श्रीमंतीच्या सर्वोच्च शिखरावर पोहोचला, त्याचं कारण म्हणजे माझी ज्ञानेश्वरी आहे.
आणि ही श्रीमंती आहे ना, कोणी तुमच्यातून हिसकावून घेत नाहीये. म्हणून श्रीमंती ही टिकवायची आहे. आज ज्ञानेश्वर मंडळाच्या माध्यमातून पुन्हा आपण कधी भेटलो चर्चेला तर चांगलं आपण चिंतन करूया. दरवर्षी आता ऑनलाईनचा उल्लेख केला, पण आपलं पारायण ऑनलाईन नसतं. आपण फक्त आम्ही वारकरी परिवार सेवाभावी संस्थेच्या माध्यमातून आपण दरवर्षी ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण सोहळा सुरू करतो. घरतीची ज्ञानेश्वरी आपला उपक्रम आहे. आपल्या परिवाराचा संकल्प होता की जेवढ्या ओव्या तेवढे साधक व्हावे, एका ओवीला एक साधक व्हावा आपला संकल्प होता. मायबाप हो, बेचाळीस लोकांना सुरू केलं. श्रावण शुद्ध प्रतिपदा ते भाद्रपद षष्ठी आपला पारायणाचा संकल्प पारायण सोहळा दरवर्षी असतो. पारायण आपल्याच घरी करायचं असतं. लागला लागलं तर आम्ही घरपोच आणि मोफत पोहोचतो. तुम्ही तुमच्याच घरी पारायण, तुमच्या सोयीची वेळ, सोयीची जागा, अगदी प्रवासात सुद्धा तुम्ही तुमच्या, आम्ही ते टाइमटेबल पाठवतो ग्रुपवर. आमच्या शेजारी ताई आहेत बसलेल्या, त्या सर्वांना माहिती आहे सगळ्या गोष्टी. त्या ग्रुपवर ते पत्रक येतं, त्यानुसार ते पारायण करायचं असतं. फक्त एक दिवस मामा मंगल कार्यालय मारतळा येथे भाद्रपद षष्ठीच्या दिवशी आम्ही सामूहिक एकावन्न ओव्याचं पारायण आणि पूर्ण ज्ञानेश्वरीचं साखळी पारायण आम्ही करतो. त्या एक दिवस तुम्हाला यावं लागतं. हा पारायणाचा उद्देश बेचाळीस लोकांना घेऊन सुरू केलेला प्रवास आज दहा हजार पाचशे महाराष्ट्रातील एकोणीस जिल्ह्यामध्ये आम्ही वारकरी परिवाराने ज्ञानेश्वरीची सेवा करण्याची आम्हाला संधी मिळाली आणि ते आम्ही स्वतःचं भाग्य समजतो की माऊली आमच्या कोणी कार्य करून घेत आहे. शेवटचं एक उदाहरण सांगतो आणि थांबतो की ज्ञानेश्वरी किती महत्वाची आहे जीवनामध्ये. आज आपण बघायला गेलो ना, जगतामध्ये सर्वोच्च विद्वान ज्याला कोणाला म्हणालो, ज्यांच्या नावाला जागतिक ज्ञान दिवस साजरा केला जातो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, त्यांचं ज्ञानेश्वरीबद्दल काय मत आहे सांगतो. मी जेव्हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा ग्रंथ अभ्यासत होतो, डॉक्टर समग्र डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर राजप्रतित प्रचलित ग्रंथ आहे त्यांचा, आणि त्याच्यामध्ये प्रकरण प्रकरण आलं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि संत साहित्य. मला त्या दिवशी मी वारकरी संप्रदायाचा असल्याचा एवढा अभिमान वाटला, मी ज्ञानेश्वरीचं पारायण करतो याचा एवढा अभिमान वाटला, मी तुकोबारायाचा सेवक असल्याचा एवढा अभिमान वाटला. ज्या माणसाच्या नावाने जगतामध्ये वर्ल्ड नॉलेज डे साजरा करावा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या बाबासाहेब आंबेडकर आणि संत साहित्य नावाचं पाचशे अकरा पेजवर त्यांचं ते उदाहरण आलेलं आहे. ते मला फार भावलं म्हणून सांगतो, लक्ष द्या. ज्यावेळेस दहाशे दहाच्या मध्ये पत्रकार आले एके दिवशी आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा बाईट घेते ना, आमची कशी बाईट त्यांची घेत होते, मराठी साहित्याबद्दल तुमचं मत काय, मराठी साहित्याबद्दल तुमचं मत काय, मराठी साहित्यातला सर्वोच्च ग्रंथ काय, असा प्रश्न विचारल्यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे प्रश्न शब्द उच्चारले ते आमच्यासाठी अभिमानास्पद आहे. माऊलींनो, बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं, मराठी साहित्यातले सर्व पुस्तक, सर्व ग्रंथ अरबी समुद्रात नेऊन फेकून टाका. मराठी.
मराठी साहित्यातले सर्व ग्रंथ, सर्व पुस्तकं अरबी समुद्रात नेऊन फेकून टाका, फक्त माऊलीची ज्ञानेश्वरी आणि तुकोबारायाचा गाथा जिवंत ठेवा. मराठी साहित्य अजरामर आहे, जन्मसरी असं आहे. हे त्यांचे वाक्य आहे. एवढी ज्ञानेश्वरीची माहिती महती आहे मायबाप हो. फार गोड आहे ज्ञानेश्वरी, फार चांगली आहे ज्ञानेश्वरी. अहो ज्ञानेश्वरी काय केलं नाही, तुमच्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर ज्ञानेश्वरी देते. आज आपण दोन मिनिटं आज आपण तुम्हाला सांगतो, आज आपण या धावपळीच्या काळामध्ये आपण एवढं विचित्र अनुकरण करतोय ना, केक कापण्याची प्रथा आपल्याकडे नव्हती पण सुरू झाली, लक्षात घ्या. पण माऊली ज्ञानोबारायांनी वाढदिवस या शब्दाचा विरोध केलाय हो. अभिष्ट चिंतन म्हटलंय माऊलीने. माऊली ज्ञानोबारायांनी नवव्या अध्यायात ओवी दिली आहे, पाचशे तेरा नंबरची काहीतरी ओवी आहे. जन्मलिया दिवस दिवसे काळाचे लागले पिसे, वारिया करीती उल्हासे उभरीती गुढिया. अरे जन्माच्या दिवसापासून काळ मागे लागलाय आपल्या. शंभर वर्षाचं आयुष्य आहे, प्रत्येक वर्षी एक एक वर्ष कमी व्हायले तुमच्या आयुष्यातलं, आणि तुम्ही काय वाढदिवस म्हणताय? पण आपण एवढं विचित्र वागतो. आपण सन अठराशे अठरा मध्ये बंगालमध्ये कोलकात्यामध्ये एका इंग्रज गव्हर्नरचा केक कापून वाढदिवस व्हावा. पहिले केक ही प्रकारच माहित नव्हता आपल्याला, पण आपण आता केक शिवाय आपला कोणता कार्यक्रम होत नाही. फार मोठी शोभा नाही आहे. याच्यावर आपण कुठेतरी चिंतन केलं पाहिजे. अभिष्ट चिंतन सोहळा साजरा करावा. मेणबत्ती लावून विझवणे संस्कृती नाही, दिवा लावणे संस्कृती आहे आपली. लक्षात घ्या. हा अविवेका अविवेकाची कांदळी घेणारी ज्ञानेश्वरी आपल्यासोबत असताना आपण मेणबत्ती लावताना फुंकताना केक कापताना हॅपी बर्थडे म्हणतात. केक कापण्याला, केक खाण्याला माझा विरोध नाही, गोड पदार्थ म्हणून निश्चितच खावा तुम्ही, पण अभिष्ट चिंतन करावं. त्याच्या डोक्यावर तेल तिळाचं तेल अक्षता करावं, त्याला उटणं लावावं, आंघोळ घालावी आणि त्या दिवशी देवधर्माने त्याला पूजेला बसवावं. एखाद्या दिवशी आपण अध्याय पाठ करून घ्यावा, पारायण करून घ्यावं वाढदिवसाच्या दिवशी, हे आपण केलं पाहिजे. पण आपण हे करत नाही. तर केक संस्कृतीमध्ये आपण पडलोय माय बापू. आणि माऊली ज्ञानोबाला जर पळून घ्यायचे असेल तर या संस्कृतीला कुठेतरी छेदन करावे लागेल. माऊली ज्ञानोबाने जगतावर एवढे उपकार केलेले आहेत ना, त्यांचे एवढे उपकार दुसरा कोणी करू शकणार नाही. आज सप्तशतोत्तर समाधी सोहळा, माऊलीचा सजीवन समाधी सोहळा आहे. या समाधी सोहळ्याचे तुम्ही आम्ही सर्वजण साक्षीदार आहात. हे तुमच्याकडून होत असलेलं कार्य असंच पुढे चालूच राहावं. पुन्हा आपण कधी निवांतपणे या विषयाबद्दल चर्चा करूया. आणखी कीर्तनही होणार आहे. आणि म्हणून समर्थाच्या भाषेत सांगायचं म्हणजे अति एक ते काही नसावे, प्रमाणामध्ये सर्व काही असावे. जास्तीत सांगायला लागलो तर ह्याला कोण बोलवलं असा प्रश्न तुमच्या मनात येईल. म्हणून तुम्हा सर्वांनी या कार्यक्रमासाठी अभ्यासमूलाची सेवा करत असणाऱ्या सर्वांनी जे काही प्रयत्न केले, सर्वांचे नाव घेणं उचित नाही, पण ज्या ज्या कोणी यथाशक्ती यथामती प्रत्येक त्या प्रकारे सहकार्य केलं त्या सर्वांना वंदन करतो.